नमस्कार, माझं नाव रावसाहेब राऊळ. अ, पत्रकार संरक्षण समिती ग्रामीण पाचोरा तालुका अध्यक्षपदी माझी आज अ, निवड करण्यात आलेली आहे. तर गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्यभरामध्ये कार्यरत आहे. आमच्या अनेक संघटना जरी असल्या तरी पण पत्रकार हा समाजासाठी अनेक अँगलमधून काम करत असतो, अनेक पक्ष पार्टी यांच्याशी काम करत असतो, समाजातल्या विविध घटकांसाठी काम करत असतो. परंतु प पत्रका पत्रकारावर सुद्धा अनेकदा अडीअडचणी येत असतात बातमीदारी करीत असताना. तर अशा वेळेस पत्रकार जर संकटात सापडत असेल आणि त्याला जर अडचणीत कोणी आणण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. याच्यासाठी या उद्देशाने ही पत्रकार संरक्षण समिती कार्यरत आहे आणि एकजुटीचा नेहमी विजय होत असतो आणि पत्रकार हा सर्वांना न्याय देत असतो. तर आपल्या पत्रकार बांधवांनाच न्याय देता यावा म्हणून आम्ही या पत्रकार संघटनेसाठी पुन्हा एकदा एकत्रित आलेलो आहोत. तर पत्रकारांच्या अडीअडचणीसाठी आमचे जिल्हाध्यक्ष रत्नाकरजी आत्मारामजी गायकवाड सर, अ, नंतर अ, अध्यक्ष अ, ति ति- तिवारी, तालुका अध्यक्ष घनश्यामजी तिवारी सर, तसेच शहर अध्यक्ष अ, र- राहुल शिंदे अ, आणि मी तालुका अध्यक्ष रावसाहेब राऊळ. आमच्याशी अ, पत्रकार बांधवांनी त्यांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी नक्कीच संपर्क करावा असं मी या निमित्ताने आवाहन करू इच्छितो.